फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE digital चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. PERNEM LIVE, तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
कोणा दाखव, भितर दाखव. दवर.
हें दिता.
गणेश भक्तांनी तुमचे कडेन आयले आनी आमकां तुमी गणपती करून दिया, तुमची तयारी आसा करपाची?
हय, आतां सगळ्यान पयलीं आमी हे गणपती केल्या उपरांत आमी तेच चिंतताले की आतां आमी केल्या उपरांत आमचे सुद्दां आतां कोण फ्रेंड आसा जे पळयल्या उपरांत आमी ह्या वर्सा गणपती जेन्ना पुजेक लायतले कोण तरी विचारतले की कसलो गणपती. सो तेज्या उपरांत सांगल्या उपरांत तो आमी विचार केला की तो आमी पॉसिबल आसा काय. सगळ्यान पयलो आमकां पळोवचें पडटलें जागा, because हे आमी आतां कशें गेल्या वर्सा ते हेंचे कुटुंब मेळोन एकूच गणपती करताले. सो तेज्यात आमी पडवेन दोन गणपती एडजस्ट केला. सगळ्यान पयलीं आमकां जागा पळोवची पडटली. आनी आतां साईशूय टिचर म्हणून कामाक आसा, हांवूय टिचर म्हणून कामाक आसा हर्बल पंचकृषी हायर सेकंडरी. सो आमी सांजच्या टायमींग हो टायम काडून हे गणपती करता. सो आमकां टायम आनी एरिया हे दोनूय पळोवन ते थारोवचें पडटा. तशें जर आमकां ऑर्डर्स येता समज पयलीं आमकां प्री बुकींग करचें पडटलें एक म्हटल्यार, आनी जर तितले गणपती येता जाल्यार आमकां जागा पळोवन दोनूय रेट आनी हे पॉसिबल आसा काय ते पळोवन आमी थारोवचें पडटलें.
Yes, okay, thank you. Plaster of पॅरिसच्यो ज्यो मुर्त्यो येतात आनी तेका हो एक बऱ्या पैकी पर्याय आसा. स्पर्धा नाका म्हणया नाका, माती सद्या काही ठिकाणी आतां माती केव्हा केव्हा कमी जातली. शांडू माती आनी तुमी म्हणटा तो पेपर हे मिक्स करून हे गणपती मुर्तीकारांनी करचे. तुमकां कितें दिसता हेचेर? करतले हे सगळे काय आतां फक्त प्लास्टर ऑफ पॅरिसचे मुर्ती आयते मेळटा न्हू?
हय, आतां आमी तेजेरूय विचार केलो की हे जे आमी केलां ते जे व्हडले शाळा आहा तांकां कितले फायदेशीर आसा किंवा कितले करूं शकता. तर कशें आसा की हेका मातशी माती मिक्स करपाक मेहनत जास्त लागता. दुसरी आनी एक गोश्ट म्हटल्यार जे आमचे नॉर्मल माती मिक्स करपाची जी मशिनां आसा पळय आतां, ती हेका फायद्याक येयना. कारण कशें आसा, हेका एक वेगळें मशीन येता, कारण हेका सगळे जे साडू माती, पेपर मॅश मिक्स करपाक एक वेगळें मशीन येता.
मशीन.
ते जाय पडटलें, because जर आमी चड गणपती करूंक गेले जाल्यार हातीन माती मळप हें पॉसिबल ना. सो तेका लागून तें एक वेगळें मशीन जाय पडटलें आनी तेका फक्त मातयेची मेहनत जास्त आसा. एकदां मातयेची मेहनत जाली तर तेज्या उपरांत हेका जितलो तेका मेहनत लागता तितकीच हेका मेहनत लागता. म्हणजे पयलीं काम मातशें जास्त पडटा. जे ते गणपती करता पळय तेका त्या मातयेक मातशी कमी मेहनत लागता, हेका मातशी जास्त मेहनत लागता. Because ते पयलीं पेपर मॅश आसा पळय, तो तुमकां आमी व्हिडियोन आसा की तो पयलीं मिक्स करचो पडटा, म्हणजे मिक्सराक लावचो पडटा. सो ते सुद्दां तुमकां भांडे मातशे मोठे जाय पडटले, तितले पेपर पयलीं कलेक्ट करचे. आनी प्री प्रिपेरेशन जेका आमी म्हणटात, माती गणपती तयार करच्या पयलीं ते मातशें चड जाय ताका. सो आनी ते म्हणजे आतां आमी आमकां एक ट्रेडिशनल आमची पद्दत आसा की आमी नागपंचमीक पाट दिता.
पाट दिता.
ते ह्या गणपतीक पॉसिबल जावपाचें ना. एटलिस्ट 2 म्हयने तरी पयलीं करचें पडटलें. आमी पेपर मॅश करता पळय, पेपर मॅश गणपती करता त्या शाळेक आमी ऑलरेडी विजीट केला, तेंचे कडेन इन्फॉर्मेशन घेतली की तुमी गणपतीची बुकींग असो जर आमी गणपती तुमकां दिलो जाल्यार कितल्या बेगीन बूक करता. तेंच्यांनी आमकां सांगलें की आमी जर पेपर मॅशाचो गणपती केलो जाल्यार तेंच्यांनी ह्या वर्सा जुलयाच्या फर्स्ट विकार लास्ट पार्ट घेतलो आनी तेज्या उपरांत बुकींग बंद, कारण तांकां तितली माती ती तयार करची पडटा. सो आमी अशें ना की आमी हो प्रिपेरूच केलो, आमी त्या शाळेंनी वचोन तेजी इन्फॉर्मेशनूय कलेक्ट केलें.
ओके, आतां तुमी खंयच्या खंयच्या शाळेंनी विजीट केल्यात तर अशे गणपती कितले करतात त्या शाळेंनी?
हय, आमी पयलीं म्हटल्यार सगळ्यान पयलीं आमी तुमकां सांगलें तशें महाराष्ट्रान गणपती करता आनी तेजेर व्हिडियोज एवेलेबल आसा युट्यूबार. सगळ्यान पयलो आमचो रेफरन्स आसा तो ते व्हिडियोज. सगळ्यान पयलो म्हणजे हांवेनूय व्हिडियो पळयला, साईशानूय व्हिडियो पळयला, आमचे दोगांयचो रिसर्च आसा. तेज्या उपरांत आमी शिरोड्या एक शाळा आसा, म्हणजे पयलीं आमी इन्फॉर्मेशन काडली लागीं आमकां खंय पडटा, शिरोड्या एक शाळा आसा जो ऑलरेडी हे गणपती करता, तेज्या कडल्यान त्या शाळे करता, तेज्याच कडल्यान आमी हे साचे रेंटाक घेवन येयला. सो तेज्या कडल्यान आमी रेंटाक साचे हाडटा आनी तेज्या कडल्यान इन्फॉर्मेशन कलेक्ट केला. सो शिरोड्या एका शाळेन आमी विजीट केला, प्लस आमी युट्यूबार खुबशे व्हिडियो पळयला तेजे रेफरन्स घेतले आनी तेज्या कडेन तो लोकांच्या प्रिफरन्सा प्रमाणे गणपती करता. तो दोनूच गणपती करता, एक साडू मातयेचे किंवा पेपर मॅशाचे. सो
माती आणि प्लास्टर ऑफ पॅरिस त्याच्या मदीं हो रेट मान्य जावंक शकता.
हय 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 हय. आतां आमी हो जो गणपती आसा ह्या गणपती 4.5 फूट, आतां हो 4.75 फूट गणपती आसा.
5 फूट.
4.75 फुटाच्या गणपतीची रेट सध्या पीओपीची आमी ऑलरेडी जे येयल्या म्हणजे हय, सो आमी तेजी जर रेट काडली न्हू, म्हणजे आमी गेल्यार रेफरन्स घेतलो जाल्यार तेजी रेट सादारण एक 19,000 मेरेन वयता कमीच कमी गोव्यान.
सगळें कमी.
आतां तुमी जर म्हापशा बीन वयशात भागान, म्हणजे शहरान बीन वयशात जाल्यार it depends on the जेंची room घेतला तेच्या रेंटाचेर, जाल्यार तो 21-22 हजारारू वयता. कमीत कमी 19,000. तोच गणपती आमच्या कॉस्टिंगा प्रमाणे आमी प्रॉफीट कॅल्क्युलेट करून, कॉस्टिंग प्लस मेहनत आनी तुमचे एक सादारण रेट धरून 5.5 फुटाचो गणपती सादारण एक 15,500 मेरेन आमी दिवं शकता.
दिवंक शकता.
म्हणजे तुमी साच्याचो सांगता की तितून थोडे चेंजीस सांगता, तेजेर डिपेंड. म्हणजे 19,000 आनी 15,500 तितून भरपूर डिफरन्स आसा.
आता हो तुम्ही सांगा, आता जे मातयेचे गणपती करतात किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचे मूर्ती हाडून विकतात तांकां कितें संदेश दिता तुमी ह्या मूर्ती वयल्यान?
हेतून आमी हो संदेश दिवपाक सोदता की लोक जे मेन कारण आसा की पीओपी वयता, म्हणजे ल्हव गणपती जावप आनी लोकांक इको फ्रेंडली नाका अशें न्हू, पण इको फ्रेंडली लोकांक जाय, पण तांकां तो इक्विवेलंट ऑप्शन नासलो मार्केटान किंवा आमचे मुर्तीकार त्या ऑप्शनाक वचनासले अशें आमी म्हणू शकता.
जाय,
तर तो आतां आमच्या कडेन आमी म्हणटा की आमी तो आमी ऑप्शन दिवपाक सोदता की कितें की तुमकां पीओपी इतलोच हलको आनी तेच्या पेक्षा स्वस्त, एक 2,000 3,000 स्वस्तच म्हणा येता तुमी, इतलो स्वस्त आमी ऑप्शन दिवं येता.
कितें?
म्हाजें नांव साईश शेटमांद्रेकर.
हय, तूं आतां टिचर म्हणून दोन स्कुलांनी दिसता भुरग्यांकूय शिकयता, तो अनुभव आनी हे चित्रकलेचो अनुभव आनी हे दोन गणपती केल्यात तुमी. समज आतां गणेश भक्त पळयतले आमकां हलके गणपती जाय आनी पर्यावरण पुरक गणपतीची मूर्ती जाय अशें तुमचे कडेन डिमांड केलो जाल्यार तुमी अशे मूर्ती अवेलेबल करून दिवंक शकतात काय अडचणी आहात?
हो, अवेलेबल करपाक अशें कांय ना.
काय ना.
डिपेंड अपॉन सायज तेजी.
सायज.
आमकां हांगा इतली जागा ना न्हू करपाक व्हडले गणपती. जर मागीर धाकटे गणपती येता 2 ते 3 फूट हा करपाक इजी आहा करपाक.
आनी म्हाका सांग, हे गणपती करता पळय, हो सिजन आसता 2-3 म्हयने गणपती करता, सगळ्यान नवीन समाज कलाकार आयलो तेणी करियर घडोवंक शकता ह्या क्षेत्रान येत जाल्यार तुमकां कितें दिसता?
हो, घडोवपाक तशें हें ना.
कितें करचें पडटलें?
नवीन करपाकच जाय कितें. आतां ह्या फावटी आमी पेपराचे खंय केले, तशें नवीन कितें तरी करपाक जाता. आतां आमी तुका चाडू माती घातली. थोडे जाण अशें करतात की डायरेक्ट पेपर आनी गम घालून आनी चॉक पावडर घालून पेपराचे डायरेक्ट गणपती करतात.
तशें पण करूं येता.
लायट वयता, तशें जावंक शकता. पूण नवीन कलाकार आनी करूंक शकता अशें नवीन ट्राय.
आनी हे विसर्जन करतना काय अडचणी येता ह्या मुर्त्यांक बी काय सहज विसर्जीत जाता?
सेमच जाता न्हू ते, पयलीं आमी मातयेचे करता तशेंच हे जाता.
तशेंच पद्दतीचे.
सेम जाता ते.
ओके, आनी कितें तुवें नवीन भुरग्यांक कितें संदेश दिवंक शकता? म्हणजे जे आपले प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्ती हाडटात त्या मुर्त्यांचे ते अनुदान घेता सरकार कडल्यान, सरकाराक एक वाटेन फटयता काय आमी नकळो की गोंयान तितले मातयेचे मुर्ती अवेलेबल ना म्हणटात ते कितले आतां समजा आमी आमच्या पेडण्याचोच जर विचार केलो जाल्यार 5000 मुर्ती करपी मुर्तीकार ना म्हणून ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे मुर्ती हाडटात. तुमकां कितें दिसता तेचेर?
म्हाका दिसता की आतां चडान चड कलाकार फुडें येवचे आनी तेंच्यांनी आनी गणपती करचे अशे डिफरंट डिफरंट स्टायलीन करपाचे, पेपराचे करपाचे, मातयेचे करपाचे, पूण आनी आनी करपाक जाय. आनी लोकांनी मुद्दम आमचे गांवांतले कलाकार आहा बरें तांकां अप्रोच करपाक जाय करपाक. डायरेक्ट पीओपी करपाचें ना, तर ते आमच्या एनवायरमेंटाक हानिकारकच आहा करपाक.
Okay, thank you.